नमस्कार मित्रांनो, सग्या मामानेच भाचीला जाळून टाकले. हो, उल्हासनगर येथे काळजाला हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. ठाणे पोलिसांनी एका हृदयद्रावक घटनेत एका लहान मुलीच्या खुनासाठी तिच्या मामाला अटक केली आहे. ही घटना संपूर्ण परिसरात खळबळ उडवणारी ठरली आहे. 2 दिवसापूर्वी हरवलेल्या या 4 वर्षाच्या मुलीचा अर्धवट जळलेला मृतदेह एका निर्जन स्थळी सापडला. या घटनेने संपूर्ण शहर हादरले असून कुटुंबीय आणि स्थानिकांमध्ये शोककळा पसरली आहे. घटनेचा तपशील. ही घटना काही दिवसापूर्वी घडली. संबंधित मुलगी जी थोड्या वेळासाठी बाहेर गेली होती, परत घरी आली नाही. कुटुंबियांनी तिला सगळीकडे शोधण्याचा प्रयत्न केला, पण ती सापडली नाही. अखेर त्यांनी ठाणे पोलिसांशी संपर्क साधून तिच्या हरवल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास सुरू केला असताना 2 दिवसांनी एका निर्जन ठिकाणी तिचा अर्धवट जळलेला मृतदेह सापडला. या क्रूर कृत्याने संपूर्ण परिसर हळहळला. पोलिसांनी त्वरित तपासाची गती वाढवून आरोपीचा शोध सुरू केला. या प्रकरणाचा उलगडा करण्यासाठी पोलिसांनी सर्व शक्यता तपासल्या आणि अनेक संशयितांची चौकशी केली. मामावर संशय कसा आला? तपासणीदरम्यान कुटुंबियांनाच एका व्यक्तीवर म्हणजे मुलीच्या मामावर संशय बळावला. पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केली, ज्यामुळे अनेक धक्कादायक गोष्टी उघडकीस आल्या. मामाने सुरुवातीला कोणत्याही गुन्ह्याची कबुली दिली नव्हती. मात्र पोलिसांनी पुरावे सादर करताच त्यांनी आपली गुन्ह्यातील संलग्नता मान्य केली. मामाचे म्हणणे. आरोपीने चौकशीदरम्यान सांगितले की त्याचा हेतू मुलीचा खून करण्याचा नव्हता. त्यानुसार हा प्रकार चुकून घडला. मात्र मुलीच्या मृतदेहावर आढळलेल्या जखमा आणि जळलेल्या अवस्थेने हा दावा कमजोर बनवला आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार मामाचे तिच्यासोबतचे नाते काही काळापासून ताणले गेले होते. त्यातूनच ही दुर्दैवी घटना घडली असावी, असा संशय आहे. गुन्हा लपवण्याचा प्रयत्न. मुलीचा मृतदेह जळलेल्या अवस्थेत सापडल्याने आरोपीने हा गुन्हा लपवण्यासाठी प्रयत्न केले असल्याचे स्पष्ट झाले आहे. पोलिसांनी तपासादरम्यान ज्या ठिकाणी मृतदेह सापडला त्या परिसरातील साक्षीदारांची चौकशी केली. याशिवाय आरोपीच्या हालचालीवर नजर ठेवून सर्व पुरावे गोळा करण्यात आले. कुटुंब आणि स्थानिकांच्या प्रतिक्रिया. या घटनेने मुलीच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. निरपराध पुतणीच्या अशा क्रूर हत्येमुळे तिच्या आई-वडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
स्थानिक रहिवाशांनीही या घटनेचा तीव्र निषेध करत आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. पोलिसांची पुढील तपास. ठाणे पोलीस सध्या या प्रकरणाचा मूळ कारणाचा शोध घेत आहेत. आरोपीचा इरादा काय होता, त्याने खून का केला आणि या घटनेत आणखी कोणी सहभागी आहे का, हे शोधणे बाकी आहे. याशिवाय न्यायालयात पुरावे सादर करण्यासाठी पोलीस आरोपीविरुद्ध घट्ट केस तयार करत आहेत. न्यायाची मागणी. या क्रूर घटनेने महिला आणि मुलीच्या सुरक्षिततेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. पीडित कुटुंब आणि स्थानिक नागरिकांनी आरोपीला कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी केली आहे. सरकार आणि पोलीस प्रशासनावर प्रकरणाचा तपास जलद आणि न्याय्य पद्धतीने करण्यासाठी मोठा दबाव आहे. समाजासाठी आवाहन. अशा घटना समाजासाठी धोक्याचा घंटा आहेत. बाल सुरक्षेसाठी आणि महिलांवरील हिंसाचार रोखण्यासाठी तातडीने कठोर पावले उचलली जाणे गरजेचं आहे. प्रत्येकाने आपल्या परिसरातील संशयास्पद हालचालीवर नजर ठेवावी आणि कोणत्याही शंका असल्यास तत्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण ठाणे शहर हादरले आहे. निरपराध पुतणीच्या खुनासाठी जबाबदार असलेल्या आरोपीला न्यायालयात कडक शिक्षा मिळावी अशी अपेक्षा सर्वत्र व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, अशी घटना कुठे घडू नाही म्हणून हा व्हिडिओ नक्की सगळ्यांकडे शेअर करा. धन्यवाद.